डोणगाव येथे शेतकऱ्यांना फार्मर आयडी आणि विविध प्रमाणपत्राचं वाटप करण्यासाठी महसूल, वनविभाग आणि मेहकर तहसील कार्यालयाच्या वतीनं ॲग्रीस्टॅक अंतर्गत बारा फेब्रुवारी रोजी डोणगाव येथे फार्मर आयडी आणि विविध प्रमाणपत्र वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये उपविभागीय अधिकारी जोगी, तहसीलदार निलेश मडके यांच्या हस्ते आणि ठाणेदार अमरनाथ नागरे यांच्यासह अधिकारी, लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत शेकडो शेतकऱ्यांना फार्मर आयडी आणि विविध प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. डोणगाव मंडळाचा महसूल पंधरवडा कार्यक्रमाअंतर्गत परिसरातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजना, मोफत सातबारा वितरण, पीएम किसान योजना, संजय गांधी श्रावणबाळ योजना, सेतू केंद्रातील दाखले वितरण, आयुष्यमान भारत योजना, कृषी विभाग, आरोग्य विभाग, ग्रामपंचायत स्तरावर राबवण्यात येणाऱ्या विविध योजना यांचा प्रत्यक्ष लाभ देण्यासाठी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तलाठी कार्यालय डोणगाव येथे शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून शेतकरी माहिती संच आणि शेतकरी ओळख क्रमांक फार्मर तयार करण्याचं काम वेगानं सुरू आहे. शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा जलद आणि प्रभावी लाभ मिळावा यासाठी डिजिटल सेवांचा उपयोग करून अग्रीस्टॅक प्रणालीद्वारे शेतकरी नोंदणी केली जाते. अग्रीस्टॅक प्रणालीमध्ये लागवडी योग्य क्षेत्राची नोंद केली जाते, परंतु शेतकऱ्यांनी जर पोटखराब जमिनीमध्ये लागवड सुरू केली असेल तर ती जमीन देखील अग्रीस्टॅक प्र- प्रणालीमध्ये समाविष्ट होऊ शकते. यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी तलाठी किंवा मंडळ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून आवश्यक प्रक्रिया पूर्ण करावी आणि अग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D काढून घ्यावी असं आवाहन उपविभागीय अधिकारी जोगी, तहसीलदार निलेश मडके यांनी केलं. तसेच शिबिरामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या अनेक तक्रारी देखील मांडल्या. या तक्रारीचं निवारण हे सायंकाळी पाच वाजेपर्यंत करण्याच्या सूचना संबंधित कर्मचाऱ्यांना दिल्या असल्याची माहिती तहसीलदार यांनी दिली आहे. तसेच संपूर्ण महसूल मंडळांतर्गत असे कार्यक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती महसूल विभागाच्या वतीनं तहसीलदार यांनी दिली आहे. या शिबिराला महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, शेतकरी आणि विविध योजनेचा लाभ घेणारे लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. APALA VIDARBHA LIVE bureau report.
आजचं जे शिबिर आयोजन केले आहे, कशाबद्दल आयोजन केलं आहे, याचा या शिबिराचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार?
शेतकरी विशिष्ट क्रमांक ओळख क्रमांक ॲग्रीस्टॅक जे आहे त्याची नोंदणी मेहकर तालुक्यात जास्तीत जास्त होण्यासाठी डोणगाव मंडळाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे.
यामध्ये ॲग्रीस्टॅक विशिष्ट ओळख क्रमांक शेतकऱ्यांना काढण्यासोबतच आपण विविध प्रकारचे दाखले, P M Kisan, Sanjay Gandhi, ration card हे सर्वच आपण या ठिकाणी कॅम्पमध्ये वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जेणेकरून शेतकरी विशिष्ट ओळख क्रमांक काढण्यासोबतच इतर जे काही दाखले असतील किंवा इतर विभागाच्या काही अडचणी असेल, पी एम किसानच्या असेल, संजय गांधी पुरवठा असेल, त्यांचं सुद्धा निराकरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. अकरा मंडळ आहेत मेहकर तालुक्यामध्ये, अकरा मंडळातल्या अकरा मंडळातही आपण दररोज या ठिकाणी आपण कार्यक्रम घेत आहे महिन्यातून एक वेळा, आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त विशिष्ट ओळख क्रमांक ॲग्रीस्टॅक नंबर काढून घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
अ, काही स्थानिक अ, शेतकऱ्यांच्या काही किरकोळ समस्या या ठिकाणी मांडण्यात आल्या का सर? शेतकऱ्यांना कशा पद्धतीने त्याचं निवारण करण्यात आलं?
कॅम्पच्या वेळेला अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या रस्त्याच्या, त्याचप्रमाणे संजय गांधीमधले अनुदानाच्या, पी एम किसानमधले काही अनुदान जमा होत नाही त्याच्या, या सर्वांच्या समस्या या ठिकाणी मांडल्या जात आहे आणि त्याचं निराकरण आज पाच वाजेपर्यंत आम्ही कॅम्पमध्ये कर्मचाऱ्यांना उपस्थित राहण्यास सूचना दिलेल्या आहे. आज दिवसभर पाच वाजेपर्यंत त्यांनी यावं आणि जे काही आपल्या समस्या असतील त्या पी एम किसानच्या असो किंवा दाखल्याच्या असो किंवा राशन कार्ड, हे सर्वांचं या ठिकाणी निराकरण केलं जाईल.